नमस्कार, आज आपण पौष्टिक असे मुलांच्या टिफिनसाठी टोमॅटोचे पराठे बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन टोमॅटो अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात, मुलांच्या आवडीप्रमाणे तिखटचं प्रमाण. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. त्यानंतर थोडंसं अद्रक अशा पद्धतीने बारीक कट करून टाकायचे आणि हे सगळं आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक असं मी याला वाटून घेतलेली, याची अशी पेस्ट केलेली आहे. आता लगेच एका मोठ्या ता ताटामध्ये ना मी इथं एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. त्यानंतर एक चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला इथं थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा टाकून घ्यायची. लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण आपण इथे हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. त्यानंतर लगेच छोटाले दोन चमचे ना ते इथं आपल्याला तेल टाकून घ्याय घ्यायचे. तेल गरम वगैरे टाकायची अजिबात गरज नाही, थंडच तेल टाकायचं आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर हा पदार्थ आणखी पौष्टिक बनण्यासाठी मी इथं ना थोडीशी हिरवी मेथी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली. ती मेथीसुद्धा थोडी ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित एकत्रित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. आता नीट मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली ती पेस्टसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. वाटलेले टोमॅटो याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पिठामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचे. आता तुम्हाला एक माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझी रेसिपी थोडी तरी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे प्लीज एक लाईक करा. आता हे टोमॅटो याच्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित ह्या पिठामध्ये आपल्याला मळून घ्यायचे. आता जर थोडंसं घट्ट वाटत असेल किंवा कोरडं वाटत असेल तर ह्या टोमॅटो सॉरी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्यात टोमॅटो वाटून घेतलं त्याच्यातच थोडंसं पाणी टाकून तेच पाणी आपल्या याच्यामध्ये टाकून याचा आपल्याला जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळ नाही अशा पद्धतीने याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याचा व्यवस्थित असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही, एक एकदम एकजीव असायला मळून घ्यायचे. त्यानंतर लास्टमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि ह्या तेलामध्ये ना परत आपल्याला हे एकजीव असं करून घ्यायचे, म्हणजे छान आपले पराठे ना बनवून तयार होतात. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला इथं मळून घेतलेले. त्याला मुरत वगैरे ठेवायची अजिबात काही गरज नाही, लगेचच आपण याला पराठे बनवायला घेऊया. तर मी चपातीच्या आकारामध्ये इथे एक उंडा घेतलेला आहे आणि जसं आपण चपाती लाटतो ना तसंच आपल्याला अगोदर छोटीशी याची पुरी लाटून घ्यायची आहे. आता छोटीशी याची पुरी लाटून घेतल्यानंतर आपण जसं चपातीला आतून तेल लावतो ना तसंच याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावून परत मुडपून घ्यायचं आणि याचा आपल्याला पराठा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ह्या पिठापासून ना पुऱ्यासुद्धा करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण मी इथं पराठे करू राहिले आहे. तर अशा पद्धतीने परत आपल्याला कोरडं पीठ लावून कडेकडे जोर देत जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही अशा पद्धतीत हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटताना कडेकडेला जोर द्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मग आता ह्या पराठा मी लाटून घेतलेला आहे.
आणि हा पराठा ना तुम्ही बघू शकता जास्त पातळ पण नाही केलेला आहे किंवा जास्त जाड पण नाही ठेवायचा, एकदम मीडियममध्ये आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर पराठा शेकण्यासाठी ना मी तर अगोदरच तवा गरम करायला ठेवला होता. आता तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आपल्याला खाली आणि हा पराठा याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. आता एका बाजूने व्यवस्थित हा पराठा शेकल्यानंतर ना याची बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आणि दोन्हीही बाजूने ना छान असा क्रिस्पी होईपर्यंत आपला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूने थोडासा शेकल्यानंतर याच्यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल, बटर काहीही लावू शकता, तूप वगैरे तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. मी तर तेल लावून घेतलेले आहे. आता दोन्ही बाजूने तेल लावून छान असा क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. एकदम छान चविष्ट असा आपला पराठा बनवून तयार झालेला तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असा झालेला आहे. दोन्हीही बाजूने आपल्याला छान असा सगळ्या कलर सारख्या कलरवर आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे पराठा. तर बघू शकता छान शेकलेला आहे. तर अशाच पद्धतीने दुसरे आपल्याला पराठे तयार करून घ्यायचे. तर बघू शकता इथं दुसरासुद्धा पराठा छान आपला फुगू राहिलेला आहे, मस्त असा तयार झालेला आहे आणि चवीला तर एकदम छान लागतात अशा पद्धतीचे पराठे. आता सगळे प पराठे अशाच पद्धतीने आपण आता तयार करून घेऊयात. तर बघू शकता इथं मी सगळे पराठे आता इथं तयार करून घेतलेले आहे. एवढं छान झटपट तयार होणारे आपले पराठे बनवून तयार झालेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने पराठे केले ना तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, अगदी लहान मुलंसुद्धा एकदम आवडीने खातील, कारण एकदम चविष्ट पराठे बनवून तयार होतात. लहान मुलंसुद्धा भाजीमधले टमाटे वगैरे सतत असं काढत राहतात, पण जर अशा पद्धतीचे पराठे दिले ना तर मुलं एवढं आवडीने खातील ना. हे पराठे तुम्ही भाजीबरोबर, दह्याबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर कशाबरोबरही खाऊ शकतात किंवा असेच कोरडे खाल्ले तर एकदम चविष्ट लागतात. चवीला एकदम भन्नाट असे आपले पदार्थ सॉरी पराठे बनवून तयार आहेत. उशीर सकाळी सकाळी उशीर झाल्यानंतर एकदम घाई गडबडीत झटपट अगदी दहा मिनिटात तयार होणारी आपली रेसिपी आहे. कशी वाटली ना तुम्हाला नक्की सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की एक लाईक करा. आणि चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. नक्की अशा पद्धतीची एकदा रेसिपी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि कशी झाली ना मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.